News zero four Maharashtra Marathi.
महाराष्ट्रामध्ये आज आम्ही आलेलो आहोत छिंदवाड्यात. छिंदवाड्यात आज राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची अ, शाखेचे उद्घाटन करणार करण्यात येणार आहे आणि आज मध्य प्रदेश छिंदवाडा येथे अ, अ, मध्य प्रदेश अ, राज्याचे अध्यक्ष प्रदीपभाई जुलमे यांच्या ऑफिसमध्ये आलो होतो आणि त्यांच्या आज अ, ऑफिसचं उद्घाटन राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय अ, विजयजी सूर्यवंशी साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तरी आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, साहेब, आज आपण अ, मध्य प्रदेश छिंदवाडा येथे आलेलो आहोत आणि छिंदवाड्यात एम पीमध्ये मध्य प्रदेशमध्ये पहिल्यांदाच आपल्या ऑफिसचं उद्घाटन होतं आहे आणि आपली एंट्री आज एम पीमध्ये होतं आहे, तर काय सांगा, कसं बघता तुम्ही याकडे?
अ, निश्चित आहे मला आणि माझ्या सहकाऱ्यांना अतिशय आनंद झाला आहे की राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सविस्तर विस्तार होत आहे, परंतु अ, ज्यामध्ये गुजरात, तेलंगणा, कर्नाटक, त्याचप्रमाणे आता प्रथमच आमचं मध्य प्रदेशमध्ये संपर्क कार्यालय प्रदीपभाऊ जुलमे हे मा मध्य प्रदेशचे आ- राज्याध्यक्ष आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली इथे कार्यालय ओप ओपनिंग होत आहे, त्याचा निश्चित मला आनंद आहे आणि पुरोगामी पत्रकार संघाची मध्य प्रदेशमध्ये यशस्वी वाटचाल सुरू होईल याचा मला विशेष आनंद आहे.
मध्ये पहिल्यांदाच आपली एंट्री होते आणि राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची अ, संपर्क कार्यालयाचे उद्घाटन होते, याकडे तुम्ही कसं बघता?
सर्वांना जय भारत. मी बाळासाहेब अडांगळे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष. या ठिकाणी आपले संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी साहेब, त्यानंतर राज्य संघटक निलेश भाऊ ठाकरे, त्यानंतर अ, पुण्याहून आलेले आमचे जाधव साहेब हे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर अ, राज्य सचिव अन्याय अत्याचार समिती अ, प्र प्रीतम चव्हाण आणि नव्यानेच आम्ही आता नेमणूक करत आहोत असे विदर्भ अध्यक्ष अ, मोडक साहेब. आम्हाला फार आनंद झाला आहे की आपलं जे आपल्या जे स्वप्न आहे आपल्या संघटनेचं की भारतभर, म्हणजे आपल्या संघटनेचं नाव आहे राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ, मग प्रत्येक राज्यात या ठिकाणी आपली संघटना उभी राहते आणि आज या कार्यालयाचं उद्घाटन होत आहे आणि एकदम तरुण तडफदार युवा नेता आम्हाला लाभलेला आहे निलेश भाऊ यांच्या माध्यमातून. या ठिकाणी अ, जुलमे साहेब जे आहे हे या एम पीचे अध्यक्ष म्हणून त्यांची आजच नियुक्ती झालेली आहे आणि फार आनंद वाटतो आहे की आमची संघटना जी आहे ही कालांतराने इतर राज्यात जाईल, कशी जाईल हा आमचा प्रयत्न आहे. तर सर्वांना मी या ठिकाणी अ, या एम पीच्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो.
राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या संपर्क कार्यालयाचे छिंदवाडा एम पीमध्ये उद्घाटन होतोय, पण या एम पीत एंट्री करण्यासाठी आमचे राष्ट्रीय संघटक निलेश भाऊ ठाकरे यांनी खूप प्रयत्न केले आहेत आणि त्यांच्या प्रयत्नातून अ, छिंदवाडा येथे अ, न- संपर्क कार्यालयाचे आज मोठ्या उत्साहात उद्घाटन होताना होत- दिसतंय. आणि आम्ही आता निलेश भाऊ यांच्याशी बोलणार आहोत की सर सर तुम्ही एवढे प्रयत्न केलेत एम पीमध्ये एंट्री करण्यासाठी, तुमचे खरोखर आभारी आहे, धन्यवाद आहे.
नहीं, अतिशय आनंद होतो है. आ, बहुत बहुत आ, हमें हर्ष और उल्लास के साथ ही हम ये कह सकते हैं कि पुरोगामी पत्रकार संगठना सिर्फ महाराष्ट्र राज्य के अ, संदर्भ में नहीं रहा है. अभी ये पूरा भारत में हमको भारत में पूरा इस राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संगठना को इसका विस्तार करना है. और अ, यकीन के साथ ही नहीं, क्योंकि हम काफ़ी सालों से हम राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संगठना के लिए काम कर रहे हैं. बहुत अच्छा लग रहा है क्योंकि हमारे जितने भी हमारे मार्गदर्शक हैं, राष्ट्रीय कार्यकारिणी के लोग हैं, हमारे सभी का उनका आशीर्वाद हमको मिला है. और उस आशीर्वाद के ज़रिए हम सिर्फ अभी एम पी में ही नहीं तो हम हमारा राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघटना का विस्तार गुजरात में, तेलंगाना में और कर्नाटका में भी हुआ है. लेकिन आज यहाँ पर छिंदवाड़ा में, जो कि मध्य प्रदेश का एक बहुत बड़ा जिला है, जिसमें प्रदीप भाऊ जुलमे ये हमारे मध्य प्रदेश के पुरोगामी पत्रकार संगठन के राज्य अध्यक्ष है, जो कि उन्होंने ऑलरेडी बहुत अच्छा काम किया है पुरोगामी पत्रकार संघटना के लिए. और एक ही एक ही जिले में नहीं बल्कि पांच जिले में जिला अध्यक्ष की जिला अध्यक्ष की नियुक्ति उन्होंने की है और बहुत अच्छा काम वो आगे भी करेंगे. यहाँ पर मध्य प्रदेश में बावन जिले हैं, बावन या पचपन जिले हैं. उस बावन या पचपन जिले में कम से कम उन्होंने जब हमारे से बात हुई, हमारे राष्ट्रीय कार्यकारिणी के जितने भी हमारे पदाधिकारी हैं उनसे जब बात हुई तो उन्होंने कहा कि कम से कम बीस पच्चीस जिले में बहुत जल्द वो जिला अध्यक्ष नियुक्ति करेंगे और मध्य प्रदेश में अपना राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संगठना के माध्यम से जो भी हमारे पुरोगामी विचार के महापुरुष हैं उनके विचार हर तालुका में, हर गांव में, हर जिले में पहुंचाएंगे.
धन्यवाद. अ, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार त- की अ, संगठना की तरफ से एमपी में अ, छिंदवाड़ा में अ, संपर्क कार्यालय का आज उद्घाटन हो रहा है, तो आपको कैसा लगता है?
अ, निश्चित अ, मुझे इस बात का बहुत आनंद और उल्लास हो रहा है कि बहुत दिन से हमारा सपना था कि ब- जैसे हमारे महाराष्ट्र में अ, विस्तार से पुरोगामी पत्रकार संघ हुआ है, इस तरह पुरोगामी, जैसे हमारे मराठी में म्हण है, गाव तिथे पुरोगामी, उस विचार से हम लोग पूरा महाराष्ट्र नहीं पूरा भारत में हम लोग पुरोगामी विचार फैलाने का और पुरोगामी विचार के कार्यालय ऐसे हो इसका प्रयास. अ, निश्चितच मुझे इस बात का गर्व और अभिमान से कहता हूँ कि हमारे जो राष्ट्रीय संगठक है नीलेश ठाकरे जी, उन्होंने उनके प्रयास से यहाँ मध्य प्रदेश में अ, प्रथम अभी अ, कार्यालय हुआ. उनके तरफ से अ, कर्नाटक, तेलंगाना और अ, कुछ राज्यों में हमारी बातचीत चल रही है और अ, जल्दी ही पूरा भारत देश में पुरोगामी पत्रकार संघ का कार्यालय होगा, पुरोगामी पत्रकार संघ की पूरी कार्यकारिणी होगी और व्यवस्था बदलने के लिए पुरोगामी पत्रकार संघ सबसे आगे है. सभी वर्ग के लो, लोगों को लेके पुरोगामी पत्रकार संघ चलता है और ये हमारी अ, जो घोड़दौड़ है, ये पूरे भारत में जल्दी हम लोग पूरी करेंगे.
धन्यवाद. आपल्याला काय वाटतंय?
धन्यवाद. अतिशय आनंद होतो या गोष्टीचा. क्या होता है, अंग्रेजी में एक कहावत है, speed is not more than important but the more than important is the direction. और इस डायरेक्शन से हम जो भी कुछ कदम उठा रहे हैं, अभी हमारे पुरोगामी पत्रकार संघ के राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सूर्यवंशी साहब यहाँ पर उपस्थित है और यहाँ पर आज जो उद्घाटन हो रहा है, जिसकी वजह से हमारे नीलेश जी ठाकरे सर बहुत ही ब्रिलियंट पर्सन है और उन्होंने बहुत अच्छा काफ़ी मेहनत यहाँ पर किया है और उसी का नतीजा हम लोग यहाँ पर एक अभी अपना संपर्क कार्यालय भी ओपन कर रहे हैं और इस माध्यम से यहाँ पर भी पुरोगामी पत्रकार संघ का छोटा छोटा कदम बढ़ाते हुए यहाँ पर एक अच्छा काम होगा, ये हमें अ, अपेक्षित यहाँ पर है. बस मैं मेरी तरफ से नीलेश जी ठाकरे और अ, नए हमारे राज्य के अध्यक्ष अ, जुलमे साहब को मैं यहाँ से बधाई दूंगा. Thank you.
धन्यवाद.
मला खूप आनंद होतोय की आज आपण महाराष्ट्राच्या पलीकडे मध्य प्रदेश येथे आपले आता नवनिर्वाचित राज्याध्यक्ष प्रतिभाऊ जुलमे यांच्या ऑफिसचं उद्घाटन संदर्भात आज आपण इथं आलेलो आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपले संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब अडांगळे साहेब बोललेत की आपले राष्ट्रीय संपर्क अ, संघटक जे आहेत निलेशजी ठाकरे साहेब यांना खरंच मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांची जी घोडदौड चालू आहे अशीच सगळ्या ठिकाणी असू देत आणि पूर्ण भारतभर आपला संपर्क आणि आपलं पुरोगामी पत्रकार संघाचं नाव झळकू देत, एवढी मी या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे अ, छिंदवाडा एम एम पीमध्ये निलेशजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या प्रयत्नाने अ, एक संपर्क कार्यालयाचे उद्घाटन होतोय आणि एम पीचे अध्यक्ष प्रदीप भाऊ ज जुमले यांच्या ने यांचे ही ऑफिस ऑफिस आहे आणि यांच्या ऑफिसचं आज उद्घाटन होतंय आणि अ, मुंबई नास अ, मुंबई, अ, ठाणा, अ, चंद्रपूर, नागपूर या ठिकाणून आमची महाराष्ट्राची संपूर्ण टीम, कार्यकारिणी टीम आलेली आहे आणि आमच्या राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची अशीच घोडदौड पूर्ण भारतभर होत राहो, यशस्वी हो अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून श्रवण पाटील, छिंदवाडा.
News zero four Maharashtra Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.